नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आता डिप्रेशन तयार झालं आहे. केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. मान्सूनला अतिशय पोषक अशा प्रकारचं वातावरण दोन्ही समुद्रात तयार झालेलं आहे. पूरक अशा वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये आहे. खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विभागामध्ये विरळ स्वरूपात पाऊस ठिकठिकाणी होतोय. तर काही ठिकाणी महाराष्ट्रात इतर जिल्ह्यांमध्ये देखील ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाचा शिडकावा होतोय. कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांमध्येही विरळ पाऊस पडतो आहे. आपण चोवीस तारखेला म्हणजे उद्या पावसाची परिस्थिती काय असेल तर आता जसं डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार होईल तसं बाष्प त्या बाजूने खेचलं जाणार आहे आणि त्याच वेळेस केरळच्या आजूबाजूने असलेल्या अरबी समुद्रातील कमी दाब कमजोर व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल. तरी देखील मान्सून पुढे सरकण्यास या दोन्ही स्थिती अनुकूल आहेत. की जी एफ एस मॉडेलनुसार सव्वीस तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारताकडे सरकण्याचे संकेत दिले आहेत. एकूणच जोपर्यंत हे डिप्रेशन किंवा चक्रीवादळ अस्तित्वात आहे तोपर्यंत भारतात, मध्य भारत किंवा महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. आपण मुद्दाम एकतीस तारखेचा अंदाज बघतो आणि याचं कारण एक वादळ निघून गेल्यानंतर बंगालच्या उपसागरातील बाष्प हे बऱ्याच प्रमाणात कमी होणार आहे. त्यावेळेस आपण अरबी समुद्रात बघतो आहोत, पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात तयार होईल आणि त्याचा परिणाम हा तामिळनाडू, कर्नाटक, केरळमध्ये होणार आहे. आणि एकूणच पश्चिम शाखा जी मान्सूनची आहे ती पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होईल. म्हणजे थोडक्यात एकतीस ते एक तारखेच्या दरम्यान मान्सून केरळात दाखल होईल. एक तारखेपासून पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आणि संपूर्ण अरबी समुद्रात देखील अनुकूल अशा प्रकारचं वातावरण पुन्हा मान्सूनला तयार होईल आणि पहिला मान्सून पूर्व पावसाचा जोरदार प्रभाव महाराष्ट्रामध्ये दोन तारखेपासून सुरू होईल असा संकेत आपल्याला जी एफ एस मॉडेलने दिला आहे. स्कायमेटनुसार आपण तीन दिवसाचा अंदाज जर बघितला तर आता एक डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार झालं आहे, त्यामुळे अरबी समुद्रात असलेलं कमी दाबाचं क्षेत्र कमजोर होईल. पंचवीस तारखेलाच या डिप्रेशनचं वादळात रूपांतर होऊन हे पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. परंतु दरम्यान महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमी होईल. हे चक्रीवादळ पूर्वेला निघून गेल्यानंतर काही काळ बंगालच्या उपसागरामध्ये स्थिरता निर्माण होईल, उघडीप निर्माण होईल. पश् मान्सूनची पश्चिम शाखा पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होईल. आपला अंदाज आहे एकतीस ते एक तारखेच्या दरम्यानच केरळमध्ये मान्सून दाखल होईल आणि एकतीस तारखेपासून पुन्हा एकदा संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये, बहुतांश अरबी समुद्रामध्ये बाष्प पुन्हा जमा होणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पावसाला सुरुवात तीन जूनपासून होईल. अंदाजानुसार महाराष्ट्रात तळकोकणात आणि गोव्यामध्ये मान्सून सात तारखेलाच दाखल होईल. यावर्षी दरवर्षीच्या तुलनेत मान्सून थोडा अधिक गतीने पुढे सरकण्याची शक्यता आहे, म्हणजे मान्सून फारसा रखडणार नाही असं वाटतंय. पंचवीस तारखेला ही वादळी परिस्थिती पूर्व भारताकडे सरकणार आहे. ही वादळी परिस्थिती फार अल्प कालावधीसाठी आहे. सव्वीस तारखेपासून तर जवळपास तीस तारखेपर्यंत असं तीन चार दिवस मान्सूनचं संथ अशा प्रकारचा प्रवास राहील. आपण तीस तारखेला बघतो, बंगालच्या उपसागरात बाष्प नाही, अरबी समुद्रात किरकोळ अशा प्रकारचं बाष्प आहे. मात्र एकतीस तारखेपासून वातावरण बदलायला सुरुवात होईल, त्यामुळे केरळमध्ये मान्सून पूरक वातावरण तयार. आपण बघतो ते एक तारखेला केरळमध्ये जोरदार पावसाचं वातावरण असणार आहे. त्यामुळे मान्सून हा एकतीस एकच्या दरम्यानच पुढील प्रवास करेल. दोन तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. जवळपास दोन तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती बघितली तर लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, रायगडच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. अरबी समुद्रात असलेल्या कमी दाबामुळे या ठिकाणी बाष्पाचा पुरवठा होत असून या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. उद्या जळगावला पंचेचाळीस अंश सेल्सिअस, अकोल्याला, नांदेडला चव्वेचाळीस अंश सेल्सिअस, तर नागपूर, चंद्रपूर, सोलापूर या ठिकाणी त्रेचाळीस, तर छत्रपती संभाजीनगर बेचाळीस असं वातावरण राहणार आहे. म्हणजे याचाच अर्थ तापमानाची उष्णतेची लाट कायम आहे. पुढील दहा दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती केवळ सोलापूर, लातूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यात असणार आहे. सध्या आपण या मॉडेलनुसार बघतो केवळ पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातच पावसाळी परिस्थिती निर्माण होते. महाराष्ट्रात इतर ठिकाणी काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती आहे, परंतु फारसं पावसाळी वातावरण नाही. महाराष्ट्रामध्ये जवळपास एकतीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज आहे.
एक जूनपासून महाराष्ट्रात पुन्हा मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात होणार आहे आणि आपला अंदाज आहे सहा सात तारखेलाच तळकोकणात मान्सून येईल. साधारण संपूर्ण महाराष्ट्र दहा तारखेपर्यंत व्यापला जाईल. म्हणजे सात ते दहा हे मान्सून व्यापण्याची जी आपण आपल्या अंदाजामध्ये तारीख सांगितली होती त्याच तारखेला महाराष्ट्रामध्ये मान्सून असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये पेरणीयोग्य पाऊस हा साधारणपणे बारा तेरा तारखेपासून सुरू होऊ शकतो आणि संपूर्णपणे पेरणीयोग्य ओलावा झाल्यानंतर अठरा ते वीस तारखेपासून शेतकरी पेरणी करू शकतील असा अंदाज आहे. काही विभागात त्या अगोदरही पेरण्या होतील. बहुतांश पेरणी ही जूनमध्ये उरकण्याची शक्यता आहे. उरलेल्या पेरण्या या जुलैच्या पहिल्या आठवड्यात होतील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.